संत गाडगेबाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त कोतोली ग्रामपंचायत आणि नेहरू हायस्कूलच्या वतीनं स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. मोहिमेच्या माध्यमातून दोन ट्रॉली कचरा संकलित झाला. संत गाडगेबाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त panhala तालुक्यातील कोतोली ग्रामपंचायत आणि नेहरू हायस्कूलच्या वतीनं स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. सुरुवातीला संत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यात आलं. शिक्षक सुभाष लवटे यांनी विद्यार्थ्यांना गाडगेबाबा यांच्या कार्याची माहिती दिली, तसंच स्वच्छतेचं महत्त्व सांगितलं. त्यावर स्वच्छतेच्या कामाला सुरुवात झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दीक्षाभूमीसह प्रत्येक कॉलनीमध्ये स्वच्छता करण्यात आली. सरपंच वनिता पाटील, उपसरपंच अजित पाटील, ग्रामपंचायत सदस्य एस डी पाटील, प्रशांत पाटील, महादेव पाटील, संतोष सूर्यवंशी, संदीप चौगुले, सागर लवटे, रवी सावंत यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी, शिक्षक आणि विद्यार्थी स्वच्छता मोहिमेत सहभागी झाले होते. मोहिमेच्या माध्यमातून दोन ट्रॉली कचरा जमा झाला.